तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे जे काही क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला सर्वांनीच काय करायचं आहे की सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच अतिशय महत्त्वाची सूचना की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे. हे PDF विद्यार्थ्यांनो इच्छुक विद्यार्थ्यांना 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर काय करायचं आहे, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. का तर सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो असा आहे की राष्ट्रगीतामध्ये जय हा जो शब्द आहे एकूण किती वेळेस आलेला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांना माहीतच असला पाहिजे. किती वेळेस? 5 वेळेस, 4 वेळेस, 8 किंवा 9. तर जय हा शब्द ऑप्शन क्रमांक 4, 4 म्हणजेच 9 वेळेस आलेला आपल्याला राष्ट्रगीतामध्ये लक्षात येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा असा आहे, खालीलपैकी कोणती नदी कावेरीची उपनदी नाही विचारलेलं आहे. कावेरीची उपनदी नसलेली कोणती आहे? तर काबिनी, हेमावती, भवानी किंवा तुंगभद्रा. तर या ठिकाणी कोणत्या? तर कावेरी नदीची विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच तुंगभद्रा ही नदी कावेरीची काय आहे, उपनदी नसलेला पर्याय या ठिकाणी दाखवण्यात आलेला दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न तिसरा, जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कृष्णा काठ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? सॉरी, कृष्णा काठ या पुस्तकाचे लेखक विचारलेले आहेत. तर एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, यशवंतराव चव्हाण किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 यशवंतराव चव्हाण कृष्णा काठ या काय पुस्तकाचे लेखक असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. प्रश्न चौथा कव्हर करूया. मोरणा धरण अकोला तालुक्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्नामध्ये आपल्याला लक्षात येते की मोरणा धरण हे अकोला जिल्ह्यामध्ये आहे, तर त्यातील कोणत्या तालुक्यात आहे? अकोट, बालापूर, पतूर किंवा बार्शी टाकळी. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच या ठिकाणी मोरणा धरण अकोला जिल्ह्यात पतूर तालुक्यामध्ये स्थित असलेले हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न पाचवा, महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व दिशेला कोणते राज्य आहे? दक्षिण पूर्व दिशेला आपण हा प्रश्न कव्हर केलेला आहे लगभग असं वाटते. तर दक्षिण पूर्व दिशेला तेलंगणा आहे का, गोवा, गुजरात किंवा कर्नाटक? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. कर्नाटक हे राज्य महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व दिशेला स्थित असलेले हे आपल्याला कळते की आहे. प्रश्न सहावा, उल्फ पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात दिला जात असतो? उल्फ पुरस्काराविषयी प्रश्न आहे, कोणत्या क्षेत्रात दिला जात असतो? रसायनशास्त्र किंवा कला, कृषी, वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. कृषी तसेच कला तसेच रसायनशास्त्र सर्व या क्षेत्रामध्ये उल्फ पुरस्कार प्रदान केला जात असतो. प्रश्न सातवा, आदेश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मराठी मधला आपल्याला प्रश्न दिसून येतो आदेश या शब्दाचा अध्यादेश, निर्देश, आज्ञा किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी आदेश या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहे? तर या ठिकाणी आज्ञा, निर्देश तसेच अध्यादेश हे सर्व असलेले हे आपल्याला लक्षात येतात की आहेत. प्रश्न आठवा कव्हर करूया. भूकंप येण्यापूर्वी वातावरणामध्ये कोणत्या वायूचे प्रमाण वाढत असते? भूकंप येण्यापूर्वी विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे निऑन, झेनॉन, फ्रेऑन किंवा रेडॉन. तर भूकंप येण्यापूर्वी कशाचे? रेडॉन या वायूचे प्रमाण वातावरणामध्ये वाढलेले आपल्याला दिसते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की वाद या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्द आहे वाद, ऑप्शनमध्ये आहे वाणी, गर्जन, रव किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. या ठिकाणी रव, गर्जन तसेच वाणी हे सर्व जे आहे वाद शब्दाचे समानार्थी असलेले लक्षात येतात. प्रश्न दहावा की जालियनवाला बाग हत्याकांड या ठिकाणी कोणत्या दिवशी घडलेला होता ते विचारलेलं आहे. जालियनवाला हत्याकांड हा कोणत्या दिवशी? 10 एप्रिल 1919, 12 एप्रिल 1919, 13 एप्रिल 1919 किंवा 14 एप्रिल 1919. जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणत्या 13 एप्रिल 1919 झालेला आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो हत्याकांड आहे या हत्याकांडमध्ये काय झालेले होते की जेही मतलब त्या ठिकाणी आंदोलनाला बसले होते, महिला असेल, वृद्ध व्यक्ती असेल, म्हणजे लहान लेकरं असेल, सर्वांवर जे आहे विद्यार्थ्यांनो काय गोळीबार करण्यात आलेला होता. शेकडो जे आहे लोक या ठिकाणी आपले भारतीय या ठिकाणी म्हणजेच जे आहे त्यांना जीव गमावायला लागलेला होता. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि जालियनवाला बाग जो आहे विद्यार्थ्यांनो तो कसा आहे की सुवर्ण मंदिरच्या साईडला जवळपास एक बाग आहे, त्या ठिकाणी हा जो आहे हत्याकांड झालेला होता. प्रश्न 11वा कव्हर करूया.
तर या ठिकाणी असं आहे की राज्यघटनेतील कलम 23 कशाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. राज्यघटनेतील कलम 23 तर शिक्षण हक्क, शोषणाविरुद्ध हक्क, सामाजिक हक्क किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. शोषणाविरुद्ध हक्क जो आहे कलम कोणत्या 23 हा आपल्याला संबंधित असलेला दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर विचारलेला आहे की 12वा की जेव्हा माणूस जागा होतो या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? जेव्हा माणूस जागा होतो महत्त्वाचं पुस्तक आहे. तर इरावती कर्वे, नरेंद्र दाभोळकर, विश्वास पाटील किंवा गोदावरी परुळेकर. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. गोदावरी परुळेकर यांनी जे आहे जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाचे लेखक असलेले दिसून येतात. प्रश्न 13वा की राज्यघटनेतील भाग 2 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? म्हणजेच भाग 2 राज्यघटनेतील कशाशी संबंधित येतो? तर संघराज्याशी, मूलभूत हक्क, नागरिकत्व किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. नागरिकत्वाशी संबंधित राज्यघटनेतील भाग 2 हा येत असतो. प्रश्न 14वा की 14 ऑक्टोबर म्हणजेच सॉरी 2 ऑक्टोबर या ठिकाणी विचारलेलं आहे की 2 ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंती या दिवशी इतर कोणाचा म्हणजेच जन्मदिवस असतो किंवा जयंती असतो ते विचारलेलं आहे. प्रश्न या ठिकाणी असा आहे की 2 ऑक्टोबरला गांधी जयंती असते तर याच दिवशी इतर कोणाचा जन्मदिवस असतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, विनोबा भावे किंवा लाल बहादूर शास्त्री. तर 2 ऑक्टोबरला जे आहे महात्मा गांधी यांची जयंती असते, तसेच विद्यार्थ्यांनो लाल बहादूर शास्त्री यांची देखील आपल्याला असलेली लक्षात येते. तर प्रश्न आहे 15वा की पौर्णिमा ही अणुभट्टी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पौर्णिमा अणुभट्टी कोणत्या जिल्ह्यात येते? मुंबई, पुणे, बीड, अमरावती. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे की मुंबईमध्ये जे आहे पौर्णिमा अणुभट्टी स्थित असलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 16वा की तुर्भे मुंबई या ठिकाणी खालीलपैकी कोणती अणुभट्टी स्थित आहे? आता मुंबईमध्ये तुर्भे या ठिकाणी अणुभट्टी आहे, पण दिलेल्या पर्यायापैकी कोणती आहे? झर्लिन, तारस, पौर्णिमा. तर ऑप्शन क्रमांक 4 तसे या ठिकाणी पौर्णिमा तसेच तारस तसेच झर्लिन ह्या तिन्ही हे जे अणुभट्ट्या आहेत तुर्भे मुंबई या ठिकाणी असलेल्या दिसतात. प्रश्न 17वा की भारतीय घटना समितीचे एकूण किती अधिवेशने झालेली होती? भारतीय घटना समितीचे एकूण किती अधिवेशने करण्यात आलेली होती? 10 अधिवेशने किंवा या ठिकाणी 9, 11 अधिवेशने, 12 अधिवेशने किंवा 14. तर या ठिकाणी घटना समितीची किती अधिवेशने झाली होती? तर 11 अधिवेशने झालेली होती विद्यार्थ्यांनो. 11 अधिवेशने किती दिवसामध्ये झालेली होती? 165 दिवसामध्ये झालेली होती. आणि पहिला जो अधिवेशन आहे तो कधी? तर या ठिकाणी तो दिनांक आहे 9 डिसेंबर 1946, सॉरी 1946ला झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. आणि पहिल्या अधिवेशनाला किती सदस्य हजर होते आपल्याला असं जर विचारलं तर किती होते, तर 211 सदस्य हजर असलेले हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 18वा की शौचालय दिन म्हणून कोणता दिवस साजरा होत असतो? शौचालय दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? 11 डिसेंबर, 29 डिसेंबर, 20 डिसेंबर किंवा 19 डिसेंबर. तर शौचालय दिवस 19 डिसेंबर या दिवशी साजरा होतो हे आपल्याला लक्षात येते. तर प्रश्न 19वा कव्हर करूया की कऱ्हेचे पाणी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कऱ्हेचे पाणी ही कादंबरी आहे, तर महात्मा फुले, शाहू महाराज, प्रल्हाद आत्रे किंवा महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे प्रल्हाद आत्रे हे कऱ्हेचे पाणी या कशाचे लेखक आहेत विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी कादंबरीचे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. <clears throat> भारतीय संसदेची वर्षातून किती अधिवेशने घेणे बंधनकारक आहे? तर सांगा आता, संसदेची एकूण किती वर्षातून अधिवेशने घेणे बंधनकारक आहे? 1, 2, 3 किंवा या ठिकाणी 4. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे ऑप्शन क्रमांक 2, म्हणजेच कमीत कमी 2 अधिवेशने घेणे हे बंधनकारक असते संसदेची वर्षातून. तर प्रश्न आहे 21वा असा की स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी भारतातील कोणत्या शहरात स्थित आहे? स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी कोणाचे आहे विद्यार्थ्यांनो? या ठिकाणी रामानुज यांचा पुतळा आहे, फिलॉसॉफर रामानुज यांचा. औरंगाबाद, मुंबई, पुणे किंवा हैदराबाद. तर स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी कोणाचे आहे, कोणत्या शहरात आहे? तर हैदराबाद या शहरामध्ये असलेली दिसून येते. उंची किती आहे? म्हणजेच 166 166 नाही, सॉरी माफ करा, 166 नाही, 66 मीटर एवढी असलेली आपल्याला मीटरमध्ये उंची आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण की किती होते तर ही फुटामध्ये होते 216 फूट एवढी उंची. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी 22वा की आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती ते विचारलेलं आहे. आर्य महिला समाज 1 मे 1885, 1 मे 1884, 1 मे 1888 किंवा 1 मे 1882. आर्य महिला समाज म्हटलं तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो आहे 1 मे 1882 या वर्षी झालेली दिसते. प्रश्न 23वा कव्हर करूया.
जो की आहे पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते की नव्हते? नव्हते ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष नव्हते? तर आहे लखनौ, लाहोर, कानपूर किंवा बेळगाव. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. बेळगावचे अध्यक्ष या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू नव्हते. कोण होते? तर या ठिकाणी होते महात्मा गांधी यांनी असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात की बेळगाव या अधिवेशनाचे. तसेच लखनौ, लाहोर तसेच कानपूर या सर्व अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित नेहरू यांनी असलेले दिसून येतात. प्रश्न 24वा की या ठिकाणी अग्निपंख या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अग्निपंख पुस्तकाचे लेखक नरेंद्र मोदी, अब्दुल कलाम किंवा या ठिकाणी पंडित नेहरू किंवा अण्णा हजारे. तर अग्निपंख पुस्तकाचे लेखक अब्दुल कलाम यांनी आहेत हे आपल्याला लक्षात येते. तर प्रश्न आहे 25वा की वेळवंडी नदीवर स्थित असलेले भाटघर धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. आता वेळवंडी नदीवर भाटघर धरण स्थित आहे हे आपल्याला प्रश्नामध्ये एक नवीन प्रश्न तयार होतो आणि त्याचं उत्तर हे आपल्याला मिळते. तर विचारलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यात येते, तर या ठिकाणी बीड आहे, ठाणे आहे, वर्धा आहे की या ठिकाणी पुणे आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये वेळवंडी नदीवर स्थित असलेले भाटघर धरण हे आपल्याला आहे असे लक्षात येते. प्रश्न 26वा कव्हर करूया. भारतामध्ये सर्वात स्वच्छ नदी कोणती आहे आणि ती कोणत्या राज्यात येते? सर्वात स्वच्छ नदी कोणती आहे? तर उमनगोत, कावेरी, कोयना, गोदावरी. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच उमनगोत ही जी नदी आहे भारतातील सर्वात स्वच्छ आहे. कोणत्या राज्यात येते? तर येते मेघालय या राज्यामध्ये. ज्या राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो तो राज्य म्हणजे मेघालय. या राज्यामध्ये उमनगोत ही स्वच्छ सर्वात असलेली नदी आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती किल्ले जिंकलेली होती आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. एकूण किती किल्ले जिंकण्यात आलेली होती छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून? 444, 554, 360 किंवा 244. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो 360 एवढी जी आहे 360 एवढी किल्ले जिंकण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येतात. तर प्रश्न 28वा, महाराष्ट्रामध्ये चलनी नोटांचा जो कारखाना आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो ते विचारलेलं आहे. चलनी नोटांचा कारखाना नाशिक, नागपूर, जालना किंवा पालघर. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच विद्यार्थ्यांनो नाशिकमध्ये चलनी नोटांचा कारखाना स्थित असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 29वा की कंपनी अधिनियम 2013 कधी लागू करण्यात आलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. कंपनी अधिनियम 2013 अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. 8 सप्टेंबर 2013, 10 सप्टेंबर 2013, 12 सप्टेंबर 2013 किंवा 16 सप्टेंबर 2013. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 12 सप्टेंबर 2013ला जो आहे कंपनी अधिनियम 2013 हा लागू झालेला आपल्याला दिसतो.
प्रश्न 30वा कव्हर करूया की पेशींचा शोध खालीलपैकी कोणत्या व्यक्तींमार्फत लावण्यात आलेला आहे? पेशींचा शोध लावणारे कोणते व्यक्ती आहेत? Mary Francis, Robert Hooke, David Thomson किंवा वरील नाही. तर पेशींचा शोध जो आहे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच रॉबर्ट हुक यांनी लावलेला दिसून येतो. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर की 470 पेजेसची PDF आपल्याला 149 मध्ये दिली जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्ही चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणं अतिशय महत्त्वाचं असते पुढची सुपर क्लास तुम्हाला एकदम फ्रीमध्ये पाहण्यास मिळण्यासाठी. जेव्हा सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते, लगेच करून घ्यायचं आहे. आणि सुपर क्लास सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या सुपर क्लासला किंवा मला म्हटले तरी चालेल, नक्कीच देऊन जायचं आहे. भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.